आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला पितृपक्षामध्ये रोज रात्री झोपण्यापूर्वी हे २ उपाय अवश्य करायचे आहेत. बघा, पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे आणि आपण पितृपक्षामध्ये आपल्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी, आपले पित्र जे आहेत त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती राहण्यासाठी आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण हे करायचं असतं. तर पित्र म्हणजे कोण? तर जे कोणी आपल्या कुटुंबामध्ये गेलेले व्यक्ती आहेत तर त्यांचं स्मरण करणे. बघा, आपल्या पितरांमुळेच आज आपला जन्म आहे. आपण जे काही आयुष्य जगतो आहोत, जे काही आपली प्रगती किंवा जे काही सुख समृद्धी वैभव आपल्याला मिळतं ते सगळं आपल्याला आपल्या पितरांच्या कृपेमुळे मिळत असतं. त्यामुळे बघा, देवी देवतांची सेवा तर आपल्याला करायचीच असते, त्याचबरोबर आपल्याला आपल्या पितरांची सेवा करणंही खूप महत्त्वाचं असतं. जर आपल्याला वर्षभरामध्ये अशी पितरांची सेवा करायला जमत नसेल तर या पितृपंधरवड्यामध्ये अवश्य तुम्ही काही सेवा, काही उपाय आपल्या पितरांच्या तृप्तीसाठी हे केले पाहिजेत. तर बघा, आपल्याला रोज रात्री झोपण्यापूर्वी हे २ उपाय अवश्य करायचे आहेत. तुम्हाला जर रोज जमत असेल तर रोज करा हे उपाय, नसतील जमत तर या पितृपक्षामध्ये एकदा तरी हा उपाय तुम्हाला रात्रीच्या वेळेस करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. या उपायामुळे घरातील अडी अडचणी, नजरदोष सर्व काही दूर होतात. बघा, वर्षभर बऱ्याच वेळेला आपण बऱ्याचशा संकटांना सामोरे जात असतो. घरामध्ये काहीतरी विचित्र आपल्याला वाटत असतं की बाबा आपल्या घरातलं वातावरण बदललेलं आहे, कोणी कोणाचं ऐकत नाही आहे किंवा भांडण, वादविवाद, तंटे होत आहेत, आजारपण येत आहे, मुलांना शिक्षणामध्ये त्रास होतोय, नोकरी लागत नाही आहे, लग्न जुळत नाही, संतती प्राप्ती होत नाही आहे, असे सगळे जे अडचणी आहेत ते पितृदोष असल्यामुळे येऊ शकतात. त्यामुळे बघा, या पितृपक्षामध्ये आवर्जून एकदा तरी हा उपाय करा. २ उपाय मी सांगणार आहे, तर ते अवश्य करा. तर बघा, पहिला जो उपाय आहे तो जर आपल्या घराला खूप नजरदोष झालेला आहे. बघा, आपल्या घरामध्ये कोण ना कोणतरी येत असतं, पाहुणे म्हणा, शेजारी पाजारी किंवा मग ओळखीचे माणसं. बघा, कोणाची नजर कशी आहे हे आपल्याला कळत नाही आणि मग काय होतं, बऱ्याच वेळेला आपलं घर दृष्टावलं जातं. अचानक सगळे चांगले वागणारे सदस्य घरामधले एकमेकांशी भांडणं करू लागतात, आजारपण वाढतं किंवा पैसा टिकत नाही, पैसा खर्च होतो, वायफळ खर्च जास्त वाढतो. तर बघा, हे सगळे जे अडचणी आहेत ते नजरदोषामुळे असू शकतात. तर बघा, अशा प्रकारचा नजरदोष दूर करण्यासाठी या पितृपक्षामध्ये आवर्जून एक उपाय करा. यासाठी एक तुरटीचा तुकडा आपल्याला लागणार आहे. तुरटी तुम्हाला माहीत असेल, अगदी खडी साखरेसारखी दिसते, त्याचे तुकडे असतात. तर ती तुम्ही किराणा मालाच्या दुकानातून घरी घेऊन या. आणि बघा, आपल्याला यासाठी एक काचेची वाटी लागणार आहे. काचेची वाटी नसेल तुमच्याकडे तर तुम्ही एखादी पणती घ्या किंवा काहीच नसेल तर तुम्ही स्टीलची वाटी घेतली तरी चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, या काचेच्या वाटीमध्ये ही जी तुरटी आहे ती ठेवायची आहे. तुरटीचा खडा ठेवायचा आहे. अगदी छोट्या साईजचा आणला तरी चालेल, मोठ्या साईजचा आणला तरी चालेल. तुरटीचा खडा ठेवून तो तुम्हाला तुमच्या बाथरूमच्या एरियामध्ये ठेवायचा आहे. बघा, बाथरूममध्ये प्रचंड प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा ही येत असते. त्यामुळे जेव्हा आपण तुरटी अशा प्रकारे बाथरूममध्ये ठेवतो तेव्हा खूप सारी नकारात्मक ऊर्जा आपल्या घरातील शोषली जाते आणि घरामध्ये बघा काही दिवसामध्ये तुम्ही अनुभवाल की खूप चांगलं वातावरण घरामध्ये निर्माण होतं आहे, आजारपण कमी होतं आहे, हे तुम्ही स्वतः पाहाल. बघा, अशा प्रकारे हा जो तुरटीचा तुकडा आहे तुम्हाला बाथरूममध्ये ठेवायचा आहे वाटीमध्ये आणि अजून एक तुरटीचा तुकडा तुम्हाला घेऊन वाटीमध्ये ठेवून तो घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. पूर्ण पितृपक्षामध्ये तुम्ही तो तसा ठेवा. बघा, तुम्हाला वाटलं की बाबा आता मला एक 2-4 दिवसांनी तो बदलायचा आहे, आधीचा तुकडा तुम्ही काय करा, तुरटीचा फेकून द्या घराच्या बाहेर आणि पुन्हा ती वाटी स्वच्छ घासून त्याच वाटीमध्ये पुन्हा तुरटीचा तुकडा ठेवायचा आहे. आणि हा उपाय आपल्याला काय करायचा आहे, झोपण्यापूर्वी रात्री अशी वाटी जी आहे, एक वाटी जी आहे ती आपल्याला बाथरूममध्ये ठेवायची आहे आणि एक वाटी घराच्या दक्षिण भागामध्ये ठेवायची आहे. आणि अशा प्रकारे ती वाटी आपल्याला तशीच ठेवायची आहे. 2-4 दिवसांनी तुम्ही ती तुरटी फेकून द्यायची आहे आधीची, पुन्हा ती तुम्ही बदलू शकता. कधीही पितृपक्षामध्ये तुम्ही हा व्हिडिओ बघितलात तरीही तुम्ही हा उपाय लगेच करू शकता. अगदी एक दिवस राहिला आहे पितृपक्ष संपायला तरी देखील करू शकता. पितृपक्ष संपल्यानंतर देखील हा उपाय तुम्ही करू शकता. यामुळे आपल्या घराला लागलेला प्रखर नजरदोष जो आहे तो दूर होण्यास, कमी होण्यास मदत होते. आता बघूया दुसरा उपाय. हा पण उपाय आपल्याला रात्री करायचा आहे. झोपण्यापूर्वी तुम्ही हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. पणती घ्या मातीची, धातूचा दिवा घ्या किंवा तुम्ही कणकेचा बनवणार असाल तर कणकेचा दिवा तुम्ही बनवून घ्या. कणकेचा दिवा बनवणार असाल तर मीठ न टाकता तो दिवा बनवा. यामध्ये मात्र आपल्याला मोहरीचंच तेल वापरायचं आहे. हा उपाय करताना यासाठी तुम्ही या पितृपक्षामध्ये मोहरीचं तेल आणून ठेवा आणि त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे.
आणि असा हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर किंवा पणती कोणता धातूचा दिवा असेल तो प्रज्वलित करायचा, जोड वात त्यामध्ये टाकायची, म्हणजे 2 वातींची मिळून एक वात बनवायची. मोहरीचं तेल टाकायचं, दिव्याला तांदळाचं नाहीतर फुलांच्या पाकळ्यांचं आसन द्यायचं. दिव्याची वात जी आहे प्रज्वलित करताना ती दक्षिणेकडे करायची आणि घराच्या दक्षिण भागामध्ये दक्षिणेकडची जी कोणती भिंत असेल तुमच्या घराची, अंगण असेल किंवा मग बाल्कनी एरिया असेल तिथे तुम्ही हा दिवा ठेवू शकता. दिव्याची वात मात्र दक्षिणेकडे ठेवायची. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये हळद, कुंकू, 1 रुपयाचं नाणं आणि त्याचबरोबर चिमूटभर काळी तीळ टाकायला विसरायचं नाही. हात जोडायचे. तुमच्या पितरांना तुम्हाला काय करायचं आहे, त्यांचं स्मरण करायचं आहे आणि त्यांचे आभार मानायचे आहेत की जे काही आम्ही आहोत आज, आमचा जन्म आहे तो तुमच्यामुळे आहे आणि तुमचे खूप खूप आभार आहेत, असे तुम्हाला काय करायचे, आभार मानायचे तुमच्या पितरांचे. आता तुम्ही कंटिन्यू हा उपाय पूर्ण 15 दिवस पण करू शकता. रोज रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही असा हा दिवा लावू शकता आणि जो दिवा आहे तो एकच तुम्ही 15 दिवस वापरू शकता. तुम्हाला जितके दिवस करायचा हा उपाय तेवढा दिवस करू शकता किंवा रोज जमणार नाही, जेव्हा तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. तोच दिवा वापरा, तोच कॉईन वापरा, फक्त चिमूटभर काळे तीळ टाकायला विसरू नका. आणि बघा, जिथे तुम्ही दिवा प्रज्वलित करणार आहात तिथेच आपल्याला वाटीमध्ये एक थोडासा दही भात ठेवायचा आहे. भात शिजवून घ्यायचा, त्यावर दही ठेवायचं, थोडेसे चिमूटभर काळे तीळ त्यावर पण टाकायचे आणि आपल्या पितरांसाठी असा तो घास म्हणून आपल्याला दही भात ठेवायचा आहे. रात्रभर तो दिवा आणि तो घास तिथेच ठेवायचा आहे दक्षिण दिशेला. दिवा जेवढा वेळ जळत आहे तेवढा वेळ जळू द्या, पुन्हा तेल टाकण्याची काही गरज नाही. जेव्हा विझेल तेव्हा विझू द्या. आणि बघा, तुम्ही असा हा दिवा प्रज्वलित करून नंतर तुम्ही झोपी जाऊ शकता. सकाळी उठल्यानंतर काय करायचं, तुम्हाला जो दही भात आहे तो घ्यायचा आहे, एखाद्या पेपरवर घ्या, पानावर घ्या आणि घराच्या आपल्या दक्षिण दिशेला तो ठेवून यायचा आहे. म्हणजे जे काही पशु पक्षी असतील, कुत्रे असतील किंवा कोणती जनावरे असतील, मुके प्राणी असतील, ते तो घास खातील. बघा, या पितृपक्षामध्ये मुक्या प्राण्यांच्या स्वरूपामध्ये आपले पितर आपल्याला भेटायला येतात. त्यामुळे बघा, मुक्या प्राण्यांनी हा घास खाणं खूप महत्त्वाचं आहे. आणि बघा, असं काही नाही याच प्राण्याने खाल्ला पाहिजे, त्याच प्राण्याने खाल्ला पाहिजे, कुठल्याही मुक्या प्राण्याने खाल्ला तरीही चालेल. फक्त हा दहीभात आपल्याला घरात ठेवायचा नाही आहे, तर तो तुम्हाला घराबाहेर ठेवून यायचा आहे. थोडा दूरवर ठेवला तरीही चालेल, काही हरकत नाही, घराच्या बाहेर मात्र ठेवून यायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला जमत असेल तर रोज करा, जमत नसेल जेव्हा जमत आहे तेव्हा करा. एकदा तरी पितृपक्षामध्ये हा उपाय तुम्हाला करायचा आहे. या उपायामुळे कितीही मोठा पितृदोष असू देत तो कमी होतो, दूर होतो.
आणि आपल्या घराला जे काही अडचणी संकटे येतात तर ती देखील दूर होतात, अडकलेली कामे पूर्ण होतात. फक्त जो दिवा आहे तो वात जी आहे दक्षिणेकडे करायची आहे, कारण दक्षिण दिशा ही यमदेवतेची, आपल्या पितरांची दिशा समजली जाते. त्यामुळे या दिव्याची वात आपल्याला दक्षिणेकडेच करायची आहे. घरातील सर्वांनी त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे. आणि जेव्हा पितृपक्ष संपेल तेव्हा तो दिवा, ते 1 रुपयाचं कॉईन आणि जे काही तांदूळ तुम्ही ठेवलेले आहेत ते पाण्यात विसर्जन करा. तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खाऊ घातले तरी चालेल, बाकी दिवा कॉईन हे पाण्यात विसर्जित करायचे. पुन्हा ते कुठल्याही उपायासाठी वापरायचे नाहीत. आणि जो दहीभात मी सांगितलेला आहे तो जेव्हा जेव्हा तुम्ही उपाय कराल तेव्हा तो दहीभात रात्री तसा ठेवायचा दिव्याच्या शेजारी आणि दुसऱ्या दिवशी तो आपल्याला घराबाहेर ठेवून यायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे हे दोनही उपाय बऱ्याच जणांना करता येतील.